आता सगळे फिर आम्ही कृषीचे हे सोलोरवर आणतोय दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत हे काम पूर्ण झालं की त्यानंतर आमच्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस आम्ही मोफत वीज देऊ रात्रीच्या विजेची झंझट हे शेतकऱ्याच्या पाठीशी राहणार नाही आणि त्या माध्यमातन मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आपल्याला माहिती आहे की आता आपण बेगा टेक्स्टाईल पार्क केला आता पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्क करतोय की ज्याच्या माध्यमात विशेषतः कापसाचा जो शेतकरी आहे त्याला कापसापासनं तर कापडापर्यंत कापडापासून फॅशन पर्यंत अशा प्रकारचं सगळं व्हॅल्यू अडिशन करायचं आणि त्यातनं दोन लाख लोकांकरता रोजगार तयार करायचा त्याची सुरुवात देखील आपण अमरावतीमध्ये केलेली आहे आणि एक अजून योजना त्या संदर्भातली आपण लवकरच घोषित करणार आहे की ज्यामध्ये कापसाच्या शेतकऱ्यांचं एक फार मोठं व्हॅल्यू क्लस्टर हे आम्ही तयार करणार आहोत ज्यातनं शेतकऱ्यांना योग्य दाम मिळाला पाहिजे आणि अश्युअर्ड मार्केट मिळालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना ही आपण वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून सुरू केली आणि विशेषतः आपल्या हा जो काही पश्चिम विदर्भ आहे इथल्या सगळ्या जिल्ह्यांमधल्या काही गावांमध्ये जवळपास चार हजार गावांमध्ये आपण ही योजना सुरू केली आणि या योजनेची फळं आज आपल्याला दिसत मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं झाली आहेत लोकांकडे यांत्रिकीचं त्या ठिकाणी प्रशिक्षण झालंय यांत्रिकीची सुरुवात झालेली आहे वेगवेगळ्या प्रकारे नवीन टेक्नॉलॉजीज आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत आता याचा दुसरा टप्पा सहा हजार कोटीचा हा आपण पुन्हा हातामध्ये घेतलेला आहे आणि सॅच्युरेशन पद्धतीनं गावात गेलं की गावातले जलसंधारणाचे स्ट्रक्चर असतील त्या गावामध्ये जेवढी मागणी असेल त्या सगळ्यांना ड्रिप इरिगेशन असेल स्प्रिंकलर असेल त्या गावामध्ये जेवढे ट्रॅक्टरची मागणी असतील तेवढे ट्रॅक्टर असतील बीबीएफ असेल वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणीचे तंत्र असतील ध्रोण असतील अशा सगळ्या गोष्टी सॅच्युरेशन पद्धतीनं त्या गावामध्ये दे द्यायच्या जेणेकरून ते गाव हे परिपूर्ण झालं पाहिजे आणि तिथली शेती जी आहे ती शेती वातावरणातल्या बदलातन कुठेतरी त्याचा जो वाईट परिणाम आहे त्या वाईट परिणामातला आपल्याला मुक्त करता आली पाहिजे आणि शाश्वत पिकं हे आमच्या शेतकऱ्याला घेता आले पाहिजेत अशा प्रकारचा आपला प्रयत्न